Majhyavar Goshta Lihi. लेखक Di Ba Mokashi. वयाच्या सोळाव्या वर्षी मी एक प्रसिद्ध लेखक होतो. आपल्या गल्लीत कुठंही माझं नाव तुम्हाला ऐकू आलं असतं. तसं म्हटलं तर माझी एकही गोष्ट प्रसिद्ध झाली नव्हती. पण गल्लीतला लहान मोठा नागरिक रस्त्यावरून जाऊ लागला की खिडकीकडे तोंड करून ओरडायचा, काय लेखक, लेख लिहिता काय? त्या मूर्खांना लेख नि गोष्ट यातील फरकही ठाऊक नव्हता. तरी त्यांचे हे पुकार ऐकून मी स्वतःवर खुश होई. नि त्यावेळी वडिलांना धाडलेल्या पैशांचा हिशोब करण्याचं काम चालू असेल तर हिशेब लागत नसलेले पाच रुपये किरकोळ खाती घालून मी मोकळा होत असे. हिशेबासारख्या किरकोळ गोष्टीत मन घालणं का लेखकाचं काम आहे? सोळा वर्षांचं वय ते. प्रत्येक गोष्ट करावी असं वाटायचं नि कोणतीच गोष्ट पुरी व्हायची नाही. परकर नेसणारी दहा वर्षांची पोरगी सुंदर वाटायची नि पाताळात शिरलेल्या आपल्या वयाच्या पोरींशी मैत्री हवीशी वाटायची. नि म्हणूनच शेजारची रागिणी, वय वर्ष दहा, रडत रडत खोलीत येऊन जेव्हा मला म्हणाली, ना ना आत्ताच्या आत्ता माझ्यावर गोष्ट लिही, तेव्हा मी लेखणी सरसावून उठलो. रागिणी मला आवडत असे आणि त्यात ती आता रडत होती. मी चिडलो यात नवल काय? मी विचारलं, कशी गोष्ट लिहू? एक रागिणी नावाची गोड. मला थांबवून ती म्हणाली, आहा, माझं नाव नाही घालायचं, ही तर अट. अट कबूल. पुढे?
Sample complete. Ready to continue?